नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
जुन्या रागातून तरुणावर कोयत्याने प्राणघातक हल्ला, एक अटक, दोघे अल्पवयीन ताब्यात. जुन्या भांडणाच्या रागातून कुल्फीच्या गाडीवर काम करणाऱ्या तरुणावर कोयत्याने वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना धनकवडी येथे घडली. सहकारनगर पोलिसांनी या प्रकरणी एका तरुणाला अटक केली असून त्याचे दोन अल्पवयीन साथीदार ताब्यात घेतले आहेत. आदित्य काका गायकवाड, वय 19, राहणार धायरेश्वर मंदिराजवळ धायरी असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून आर्यन रवींद्र लोखंडे, वय 19, राहणार बालाजीनगर धनकवडी यांनी सहकारनगर पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. ही घटना 3 डिसेंबर रोजी रात्री 11:15 वाजता बालाजीनगरमधील एलोरा पॅलेसच्या समोर घडली. मिळालेल्या माहितीनुसार आर्यन लोखंडे हा कुल्फी गाडीवर काम करीत असताना मोटारसायकलवरून चार जण तेथे आले. पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून त्यांनी लोखंडी कोयता काढत "तुला खूप मस्ती आली का? तुला जिवंत सोडणार नाही" अशी दमदाटी करत शिवीगाळ सुरू केली. अचानक हल्ला होणार असल्याची जाणीव होताच आर्यन पळण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र आरोपींनी त्याला पकडून त्याच्यावर कोयत्याने सलग वार केले. डोक्यात, दोन्ही हातांवर, डाव्या मांडीवर, नडगीवर, खांद्यावर आणि मानेवर असे एकूण अनेक वार करीत त्याला ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. जखमी आर्यनला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. हल्ल्यानंतर सहकारनगर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत मुख्य आरोपी आदित्य गायकवाडला अटक केली. त्याचे दोन अल्पवयीन साथीदारही ताब्यात घेण्यात आले आहेत. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक करचे हे करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.